हॅलो, आम्ही चाललो. 7 वाजलेले, 7 वाजलेले आहेत आता आणि आम्ही चाललो. आपल्याला उशीर नाही ना झाला?
बरोबर.
बघ आता ती ती रिक्षा पकडली पाहिजे लवकर, नाही तर कोणतरी येऊन बसतेच लगेच पटकन, आहे की नाही? औ, निघालो. माझा आउटफिट आहे. आम्ही आलो. आज मी हेच नाही काढलं जास्त. 5 वाजून गेले, 5:30 वाजले का हो? हं? 5:30, 5:30, 5:30 वाजता आलो मी.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर सकाळीच मी आणि मिस्टर गेलो होतो. म्हणजे रोजच जातो आम्ही दोघं, कारण ना आता माझं नवीन नवीन आहे, मला जास्त काही जमत नाही, त्याच्यामुळे मग ते माझ्यासोबत येतात. एक 4-8 दिवस ट्रेनिंग होती, तर ट्रेनिंगमध्ये पण माझ्यासोबत आले होते ते, कारण भरपूर लांब ट्रेनिंग होती आणि त्यामुळे कोण ना कोण सोबत पाहिजे. एकतर पहिल्यांदाच मी कधीतरी घरातून बाहेर निघलेले आणि जेव्हा कधी निघायचे तेव्हा घरातले सोबत असायचे किंवा मिस्टर सोबत असायचे, त्याच्यामुळं काय वाटायचं नाही ना. अचानकच जॉब करायचा आणि कुठेतरी बाहेर एकटं जायचं ते नाही जमणार. मग तसं घरातल्यांचंच अट्टहास की नाही तिच्याबरोबर तू जा, कारण ती नवीन आहे. आणि ते आल्यामुळं मला पण थोडंसं धीर वाटायचं की हा माझ्यासोबत आहे कोणतरी, त्याच्यामुळे मग अजून काय वाटत नव्हतं मला. आणि मी माझ्यासोबत म्हणजे मला ना ते 10 वाजता जाणार आहे, पण माझ्यामुळं त्यांना 7 वाजता जायला लागतं आहे. कधीच 6 वाजता न उठणारे माझ्यासाठी 6 वाजता उठतात, तयार होतात आणि माझ्यासोबत येत असतात, कारण माझ्या पोटची काळजी पण असेल आणि तिला जमणार नाही असं असेल, कारण जोपर्यंत मला माहीत होत नाही तोपर्यंत माझ्यासोबत येणं त्यांचं चाललेलं आहे. तर आता रुपाली आलेली आहे घरी आणि बघू शकताय तुम्ही काय धिंगाणा वगैरे चाललाय घरामध्ये.
आज आम्ही घरी आहे, म्हणजे मला सुट्टी आहे म्हणून मी
काय
मला कशी पुढे आले.
तर मला झालं माझ्या इकडे फोन आता मग एवढंच मग.
ते लगेच चेहऱ्यावरती फुगल्यावर दिसतंय ना तो.
काय झालं? काय काय केक
अख्खा चेहरा असा स्लिम दिसतोय आणि ते फुगल्यावर दिसतंय.
केक. दादाचा बड्डे आहे ना, आणायचं ना संध्याकाळी, केक संध्याकाळी.
आज मी घरी आहे, त्याच्यामुळे रुपाली आलेली आहे गप्पा मारायला, है ना?
सुट्टी म्हणून. सुट्टी आहे ताई, मग सुट्टी.
आज सुट्टी मला खूप, म्हणजे खूप दिवसांनी आमचं बोलणं होतं.
8 दिवस सोमवारी आलते.
तू सोमवारी आलती?
सोमवारी तिकडे आलते ना त्या दिवशी मग.
हा, रक्षाबंधनला.
त्यावेळेस बोलणं नाही झालेलं.
त्या दिवशी तर कामातच गेला अख्खा दिवस, बोलायला काही हेच नाही. आता आम्ही किती वेळ झालं बोलतोय, व्हिडिओ सुद्धा मला एडिट करू वाटेना, त्याच्यामुळे मग आता लावलाय असा, म्हणलं आपण असंच करूया व्हिडिओ पण.
गप्पा, नुसतं गप्पा. तर इथं प्रांजली मला लिपस्टिक लावली, आधीच सिंदूर म्हणून लावली आणि प्रांजली
मी तेच म्हणलं, हे सिंदूर दिसतंय असा चिकटच झालाय ना.
आणि त्रिशला कपाळावर नुसतं निघालाय. लहान मुलांनी असं चेहऱ्यावर केसावर असं हे केलं ना, मग झोप लागते ना. मग तिला म्हटलं कर माझा मेकअप, मग मला लागली झोप. मग तिने हे कुटाने केले. ते वरती काय चाललंय बांधकाम आहे का पुढं?
काम चाललंय वरती त्याच्यावर.
काय करत ते म्हणजे
काहीतरी करतात घरातलं काम.
इथं वरती तुमचं कोण राहतं?
मला काय नाही माहिती वरती कोण राहतंय काय राहतंय, पोरांना माहित असतं.
आणि तो तू छत्री घ्या, आपण छत्री घेऊ, छत्री छत्री घेऊ आपण.
तिला पाहिजे म्हणत असेल रेनकोट.
बरं बाळा,
अरे तिला ताप येतोय ग, तिला रडू नको. यो ग यो, घाल घाल घाल, तू घाल, तू घाल, तू घाल, तू घाल, तू घाल.
बा ती पावसात चला. छत्रीच्या का 6:45 वाजले, तिला उशीर झोपली होती म्हणून आता हे झाले सगळं. चल पुढे घेते ती रेनकोट गरम झालं.
नाही ना हा ना, तिला तर औषध पाजा घरी गेल्यावर. पाणी प्यायचं तुला? पाणी दीदी, पाणी दे ग तिला.
तिला ताप आला. घेऊ दे ग बाळा.
दे. आहे दे पाणी प्यायचं, प्या प्या प्या.
बरं झालं तेवढं तरी.
चालली तू? चालली चालली.
डोळ्यात पाणी आलं तिच्या बघ.
रेनकोट घातला म्हणून.
चप्पल चप्पल नव्हती आणली ना?
नाही, चप्पल नव्हती आणली. कडेवरच आणलं मी, चलवत नाही ना आणलं, म्हटलं दुखतंय दुखतंय म्हटलं, नको म्हटलं चलवत. मोबाईल होतोय माझा.
इथंच होता. बाय. पप्पी दे एक मला, एक पप्पी दे ना, एक दे ना, दे. आहे ग माझं बाळ ग, शान आहे ग बाळ. परत या हा. जा.
जाऊ का?
हा.
बाय.
जा, बाय. सांभाळून जा, रस्ता व्यवस्थित वळण.
हा, लय टाइम अशा टायमाला पण छत्री
हा. ओ को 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 कितो को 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 कितो.
सगळं वाबाया लेवणी झाले आता माझं काम.
अगं नीट जा, काय नाही उशीर झाला ना, काय नाही झालं. मरणाची घाबरती, थोडा उशीर झाला, काय टेन्शन एवढं?
धाक आहे मला धाक.
कसलं धाक आहे? जा सांभाळून. तिला ताप आलाय, झोपली होती, त्यात काय कसलं धाक आहे? सांगायचं झोपली होती म्हणून.
चल, बाय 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 मम्माला.
बाय बाबू.
ताप आहे, औषध
हा.
बाय प्रिशा.
बाय कर.
बाय.
बाय ताई.
बाय ताई. बाय प्रांजल.
बाय. ये ना आता. काही उघडत नाही जाते. Bye bye.
भैया.
जाऊ का? बाय.
बाय.
ये ना आता.
हा हा या. तर दिवसभर गप्पा मारून रुपाली आता निघलेली. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.